नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे आणि आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आखाड महिन्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेजचे वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. चिकन आहे, मटन आहे, त्याचप्रमाणे बिर्याणी आहेत, खेकडे आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणचे नॉनव्हेज स्पेशल हॉटेलमध्ये आपल्याला घेऊन जाणार आहे. आज जे आलो आहे ते आपण कात्रजमध्ये आलेलो आहे. कात्रजच्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे खेड शिवापूरचं जय भवानी बिर्याणी हाऊस आपल्याला माहिती असेल की ज्या ठिकाणी उत्तम दर्जाची बिर्याणी मिळते. मात्र खेड शिवापूरचं जे अंतर आहे खूप लांब आहे, आपल्याला ते जायला तेवढा खूप वेळ लागतो. त्याकरता जय भवानी हॉटेलचे ओनर जे आहेत ते शंकर शेठ. शंकर शेठनी आता कात्रजमध्ये त्यांचं फक्त पार्सल काउंटर सुरू केलेलं आहे. आपण माझ्या मागं बघत आहात, जय भवानी हॉटेलचं पार्सल काउंटर जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खेड शिवापूरची प्रसिद्ध बिर्याणी हाऊस जय भवानी बिर्याणी हाऊसचं काउंटर या ठिकाणी आपण बघत आहोत. मित्रांनो, चला जाऊयात आता आपण या पार्सल काउंटरमध्ये आणि कशा पद्धतीने यांची व्यवस्था आहे ही बघूयात. या ठिकाणी यांचं मेनू कार्ड आहे. आता पार्सलसाठी यांच्याकडं साजूक तुपातील बिर्याणी, दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, इंद्रायणी आळणी राईस आणि vegbiryani फुल आणि हाफ अशा दोन्ही पॅटर्नमध्ये मिळते. आणि पार्सल सेवा जी आहे ही झोमॅटोवर उपलब्ध आहे. जय भवानी बिर्याणी हाऊस आहे खेड शिवापूरचं, कोंडे देशमुखांचं, त्यांचं आउटलेट या ठिकाणी आणि तिथं मॅनेजर जे आहेत हे पवार साहेब आहेत. पवार सर, हे आउटलेट चालू होऊन किती दिवस झालेले आहेत कसं, आणि या ठिकाणी काय काय आपलं अवेलेबल आहे?
हे आउटलेट चालू होऊन 2 महिने झाले. हो. आपल्याकडे तर chickenbiryani आहे, chickenbiryani, muttonbiryani आणि भात, vegbiryani.
vegbiryani आणि त्याची साईज फुल आणि हाफ
त्याच्यामध्ये chickenbiryani पण दोन्ही पण हाफ पण मिळते आणि फुल पण मिळते.
आणि किलोमध्ये पण आहे,
आणि परत किलोमध्ये पण मिळेल आणि तुम्हाला लागेल तसं 3 किलो, 4 किलो, 5 ऑर्डरप्रमाणे पण तयार करून मिळेल.
त्यामध्ये करू
बड्डेसाठी, पार्टीसाठी तुम्हाला लागेल तसं आपण अवेलेबल करून देऊ.
या ठिकाणी पार्सल आपल्याला मिळतं.
हो.
आणि पार्सल सेवा कुठल्या याच्यावर आहे आता?
आता पार्सलच्या आपली झोमॅटोवर आहे.
झोमॅटोवर नाही. आणि आपला टायमिंग काय आहे?
आपला टायमिंग आहे सकाळी 11 ते संध्याकाळी 11.
11.
हां.
आणि इथला पत्ता काय आहे?
इथला पत्ता आहे चंद्रभागा चौक, थोरवे शाळेसमोर, unique tower, shop number 1.
Shop number 1. म्हणजे नक्की कुठं आलंय? कात्रज,
हे नक्की कात्रज डेअरीच्या बॅक साईडला.
कात्रज डेअरीच्या बॅक साईडला.
हां.
मित्रांनो, जर तुम्हाला ह्या भागात असेल आणि रनिंग पार्सल न्यायचं असेल तरी तिथनं ती सोयसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही इथे येऊन पार्सल नेऊ शकता.
हो. हां, काउंटर सेल तुम्हाला.
काउंटर सेल पण आहे आणि झोमॅटोवर सुद्धा अवेलेबल आहे.
हां.
जर त्यामुळे तुम्ही आजूबाजूच्या परिसरात असाल तर नक्की भेट द्या. यांच्या mutton biryani, chicken biryani, आळणी राईस, इंद्रायणी राईस बरोबर असतो तो, आणि vegbiryani सर्व टेस्ट करा.
जे खेड शिवापूरचा हॉटेल आहे ज्या ठिकाणी या बिर्याणी अवेलेबल आहे, फूड सर्व केलं जातं. अतिशय चांगली टेस्ट आहे. खास पुणेकरांसाठी त्यांनी हे आउटलेट सुरू केलेलं आहे.
आणि त्याला
आणि आपल्याला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर यांचा जो मोबाईल नंबर आहे तो 9657300024 या नंबरवर तुम्ही संपर्क करून ऑर्डर बुक करू शकता. मित्रांनो, यांची vegbiryani जी आहे ती आलेली आहे. मटन दम बिर्याणी, साजूक तुपातील मटन दम बिर्याणी, साजूक तुपातील चिकन दम बिर्याणी. मित्रांनो, ही आहे veg biryani, chicken dum biryani, chicken dum biryani, mutton dum biryani, साजूक तुपातील मटन दम बिर्याणी. मित्रांनो, आता या यांच्या तिन्ही ज्या बिर्याणी आहेत त्या कशा पद्धतीच्या आहेत त्या आता आपण बघणार आहोत. अतिशय जो याचा ओरामा जो आहे, स्मेल जो आहे, याच्या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे असा हा मस्त येतोय. त्यामुळं कधी खाऊ आणि कधी नाही असं झालेलं आहे. त्यामुळं आता सुरुवात करूयात आपण एक एक पदार्थ टेस्ट करायला. कशा पद्धतीच्या बिर्याणी आहेत ते आपण बघूयात. मित्रांनो, या आहे दम बिर्याणी, एक नंबर. चिकन दम बिर्याणी साजूक तुपातील, एक नंबर. vegbiryani साजूक तुपातील, मित्रांनो, आता या सर्व बिर्याणी जी आहेत अतिशय डिलिशियस आहेत, चव खूप छान आहे. यांची टेस्ट आता आपण हे सगळं संपवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं खादाड बंड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. कात्रज परिसरात असाल तर तुम्ही इथं येऊन पिकअप करू शकता किंवा झोमॅटोवर ऑर्डर द्या. काउंटर नंबरसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. झोमॅटोवरनं ऑर्डर पुणेकरांसाठी खास खेड शिवापूरची जय भवानी बिर्याणी आपल्या सेवेला आली आहे. यांची रायता जो आहे या बिर्याणीबरोबर येत असतो, काकडी, दही, कांदा.
अश्विन भोसले नाव आहे आणि सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आहे. रेग्युलर खातो, चांगली असते चव.
कोणती कोणती टेस्ट केली?
muttonbiryani आणि chickenbiryani टेस्ट केली.
दोन्ही टेस्ट केलेले. Non veg lover.
हां, नॉनव्हेज.
<laughs> मित्रांनो, हे या त्या ठिकाणचे रेग्युलर कस्टमर आहेत.